मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित आघाडी यांच्यामध्ये युती झाली आहे. या सगळ्यांमध्ये आता काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीमधल्या जागा वाटपावरून अनेक चर्चा रंगल्यात. काँग्रेसने वंचितला हव्या तशा जागा सोडल्या नाहीत किंवा जागा वाटपावरून काँग्रेसने वंचितवर अन्याय केलेला आहे, यावरूनच वंचितचे कार्यकर्ते नाराज झालेत, अशा सगळ्या बातम्या सध्या समोर येत आहेत. नेमकी इनसाइड स्टोरी काय, जागा वाटपासंदर्भात वंचित आणि काँग्रेसमध्ये नेमकं काय घडलं, कुठल्या जागा काँग्रेसने वंचितला सोडल्यात, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. युती आणि आघाडीच्या खेळात मागे पडलेल्या काँग्रेसने वंचितशी आघाडी करून आपण एकटे नाहीत असं दाखवण्याचा प्रयत्न केला खरा, पण मित्र पक्षाला हातभार लागेल अशा जागा सोडण्यात मात्र काँग्रेसनं हात आखडता घेतल्याचं समजतंय. निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यात आघाडी असली तरी सुद्धा 2017 मध्ये ज्या जागांवर काँग्रेसचा मोठा पराभव झालाय त्याच 62 जागा वंचितला काँग्रेसने दिल्याचं समजतंय. ज्या 20 जागा वंचितला हव्याच होत्या त्यापैकी काही जागा सोडण्यास काँग्रेसने साफ नकार दिल्याचं सुद्धा समजतंय. या सगळ्या जागा वाटपासंदर्भात नेमकं काय घडलं या दोन्ही पक्षांमध्ये हे सांगण्याआधी 2017 मध्ये नेमकं काय घडलं होतं ते थोडंसं सांगते. 2017 साली वंचितने सुमारे 7 जागा स्वबळावर लढल्या होत्या. मात्र या सर्व ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना 1000 मतं सुद्धा मिळाली नव्हती. याच निवडणुकीमध्ये काँग्रेसने 31 जागा जिंकल्या होत्या. 2017च्या निवडणुकीमध्ये सुमारे 23 प्रभागांमध्ये काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर होती. आता कोणत्या 62 जागा या निवडणुकीमध्ये काँग्रेसने वंचितला सोडल्यात, तर 2017 साली काँग्रेस ज्या जागांवर कमकुवत होता त्या सगळ्या जागा वंचितच्या गळ्यामध्ये काँग्रेसने मारलेल्या आहेत. ज्या 62 जागा काँग्रेसने वंचितला सोडल्या आहेत तिथं 2017च्या निवडणुकीमध्ये पहिल्या क्रमांकावरील विजयी उमेदवार आणि दुसऱ्या क्रमांकावरील काँग्रेसचा उमेदवार यांच्या मतांमध्ये कमालीची तफावत होती. एवढंच काय तर असे सुद्धा काही प्रभाग आहेत जिथं काँग्रेस पार 8व्या क्रमांकावर किंवा अन्य काही प्रभागांमध्ये 7व्या क्रमांकावर फेकला गेला होता. ते सगळे प्रभाग काँग्रेसने वंचितच्या गळ्यामध्ये मारलेले आहेत. काही मोजक्या जागा वगळल्या तर वंचितला सोडलेल्या जागांपैकी जवळपास बहुसंख्य जागांवर काँग्रेस खूपच पिछाडीवर होता. आता हे सगळं ही माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. वंचितच्या वाट्याला ज्या जागा हव्या होत्या त्या मिळाल्या नाहीत, त्याच्यामुळे त्यांना संघर्ष करावा लागेल अशी सुद्धा परिस्थिती आहे. वंचितच्या कार्यकर्त्यांनी नेमक्या कोणत्या जागांची मागणी केली ते सुद्धा बघा. गोवंडी, मानखुर्द, शिवाजीनगर, विक्रोळी, भांडूप या दलित बहुल मतदारसंघात काही जागा मिळतील अशी वंचितच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती, पण ती फोल ठरली. तडजोड करणार नाही अशी भूमिका वंचितनं प्रभाग क्रमांक 3, 26, 116, 132, 140, 150 आणि 152 मध्ये घेतली, पण या सगळ्या प्रभागांमध्ये काँग्रेसने वंचितला जागा नाही सोडल्या. एकूणच ज्या जागा हव्या होत्या त्या जागा वंचितच्या पदरी नाही पडल्या, त्याच्यामुळे वंचितचे कार्यकर्ते कमालीचे नाराज झाल्याचं सुद्धा समजतं. या संदर्भामध्ये वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते उपलब्ध नाहीयेत. काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांना सुद्धा प्रतिक्रिया मागण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया देण्याचं टाळलेलं आहे. पण एकूणच जागा वाटपासंदर्भात वंचित आणि काँग्रेसमधली ही नाराजी आता उघडपणे दिसतीये. या दोघांमधल्या जागा वाटपाची ही इनसाइड स्टोरी समोर आलेली होती. सुरुवातीला सुद्धा जेव्हा काँग्रेस आणि वंचित या दोघांच्या आघाडीची घोषणा झाली, युतीची घोषणा झाली मुंबई महापालिका निवडणुकीसाठी, तेव्हा सुद्धा वर्षा गायकवाड या उपस्थित नव्हत्या. त्याच्यावरून सुद्धा अनेक चर्चा रंगल्या की त्या नाराज आहेत. यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी सुद्धा वंचितच्या युतीमुळे काही काँग्रेसचे नेते नाराज असल्याचं सुद्धा समजतंय. आणि आता अशा प्रकारे थेट जागा वाटपासंदर्भात काँग्रेसने वंचितवर अन्याय केला अशी बातमी समोर आल्यामुळे वंचितचे सुद्धा कार्यकर्ते नाराज असल्याचं समजतंय. त्याच्यामुळे एकूणच जागा वाटपावरून वंचित आणि काँग्रेसमधल्या या नाराजीवर आता नेत्यांच्या काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं होतं. पण जागा वाटपामधली ही इनसाइड स्टोरी तुम्हाला सांगण्याचा हा प्रयत्न होता. तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.